मित्रांनो, महाराष्ट्रातील कोकण आणि या कोकणातील काळीज समजला जाणारा म्हणजे आपला रत्नागिरी जिल्हा. याच रत्नागिरीतील लांजा तालुक्यातील खानवली हे माझं गाव. नमस्कार, मी साहिल सदानंद कालकर आपल्यासमोर आज एक नवीन विषय घेऊन आलोय. मित्रांनो, मी माझी स्वलिखित कविता आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. ही कविता मुलांच्या जीवनावरती आधारित आहे. आयुष्य ही सुद्धा एक परीक्षा आहे आणि त्यामध्ये मुलांना कोणत्या पद्धतीने स्ट्रगल करून आपला जीवन प्रवास करावा लागतो, हेच मी या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. कवितेचं शीर्षक आहे, त्यानं असं कोणतं केलं पाप. देवा, मुलगा जन्माला यायच्या आधी असं कोणतं पाप करतो की जन्माला आल्यानंतर आयुष्याच्या प्रत्येक परीक्षेत रडतो? खेड्यातील मुलांना तर लहान वयातच मोठे होणे भाग पडते. यामागील कारण म्हणजे त्यांची परिस्थिती त्यांना रडवते. असं नेहमी म्हणतात की मुलं कठोर मनाची असतात. असं नेहमी म्हणतात की मुलं कठोर मनाची असतात, पण खरं हे आहे की समोरच्या व्यक्तीच्या भावना मुलांनाच लवकर कळतात. त्यालाही भविष्याची खूप मोठी जबाबदारी असते. त्यालाही भविष्याची खूप मोठी जबाबदारी असते, पण वागताना तो मात्र असं वागतो की उद्याची त्याला कसलीच चिंता नसते. परगावी नोकरीला गेल्यावर अर्ध्या पोटीच झोपतो. परगावी नोकरीला गेल्यावर अर्ध्या पोटीच झोपतो, पण आईने विचारल्यावर पोटभर जेवलो म्हणूनच सांगतो. रात्रंदिवस मेहनत करून तो एक एक रुपया साठवतो. रात्रंदिवस मेहनत करून तो एक एक रुपया साठवतो, पण आईने मागितल्यावर स्वतःसाठी काहीच न ठेवता आईसाठी सर्व पैसे पाठवतो. एवढं सर्व दुःख असताना तो मुलगा सर्व मनामध्ये साठवतो. एवढं सर्व दुःख असताना तो मुलगा सर्व मनामध्ये साठवतो, पण समाजात वावरताना देखील नेहमी तो हसूनच दाखवतो. त्यालाही आपलं दुःख रडून दाखवता आलं असतं. त्यालाही आपलं दुःख रडून दाखवता आलं असतं, पण कुणास ठाऊक समाज का म्हणतो की मुलांनी रडायचं नसतं. मान्य आहे देवा, तू योग्य वेळी कर्म करायला चुकला, पण तू तर त्याच्या आयुष्यातला आनंदाचा प्रत्येक क्षण हिरावून घेतला. देवा, तू असं काय करू दे की त्याला तू करशील माफ? खरं सांग ना देवा, त्यानं असं कोणतं केलं पाप? मित्रांनो, व्हिडिओच्या सरते शेवटी माझ्या बुद्धीच्या कुवतीप्रमाणे या व्हिडिओच्या माध्यमातून मी मुलांचा एकंदरीत जीवनाचा प्रवास कशा पद्धतीने त्यांना झेलावा लागतो किंवा कशा पद्धतीने खडतर प्रवास असतो, हे या व्हिडिओतून मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. जे तुम्हाला चांगलं वाटेल ते आवश्यक घ्या, जे काही चुकीचं वाटेल ते माझे मला परत करा, मी मोठ्या मनाने स्वीकारेन. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.